गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
यांना जळगाव रावेर लोकसभा मतदारक्षेत्रातील नागरिकांना नम्र विनंती आहे की आपला भाऊ म्हणून, मित्र म्हणून, दादा म्हणून, काका म्हणून, भाऊ म्हणून आपण सर्वांनी न चुकता 13 तारखेला उन्हाची, दुपारची किंवा मग इतर गोष्टीची पर्वा न करता स्वयंभू, स्वयंस्फूर्त, निर्भीडपणे मतदान करा.
आपल्या शारीरिक व्यंगाला न जुमानता राष्ट्रीय, सामाजिक व आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ भावनेने सेवाकार्य करणारे मुकुंद गोसावी यांची निवडणूक विभागातर्फे जिल्हा आयकॉन म्हणून निवड करण्यात आली आहे. जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघाकरता मतदान 13 मे 2024 रोजी होणार असून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. जिल्ह्यातील मतदारांना मतदानासाठी प्रेरित करणे, मतदानाच्या राष्ट्रीय उत्सवात मतदारांना सहभागी होण्यासाठी आवाहन करणे, मतदान जनजागृती करणे आदी कार्यास्तव मुकुंद गोसावी यांची जिल्हा प्रशासनातर्फे निवड केली.
अतिशय आनंद वाटतो आहे की माझ्यासारख्या एका दिव्यांग व्यक्तीला एक चांगल्या राष्ट्र कार्यात एक सेवेची संधी जिल्हा प्रशासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. आता काय झालेलं आहे की मतदान म्हणजे ही राष्ट्रीय कार्यक्रमासुद्धा काही लोकांना वाटतं की ही सुट्टीचा दिवस आहे, की मतदान म्हणजे आपलं कर्तव्य नाही, आपलं कामच नाही. परंतु ज्याप्रमाणे आपण श्वास घेत आहोत शरीराच्या जीवनासाठी किंवा आपल्या जीवनासाठी, त्याप्रमाणे मतदानसुद्धा सुदृढ राष्ट्राकरता अतिशय आवश्यक आणि गरजेचं आहे. काय होतं आहे की आपण 100% मतदान करत नाही आणि त्यात आपण इतर सरकारला नंतर म्हणतो की हे लोकं असे आहेत, ते लोकं तसे आहेत. तर आपण त्यांना बोलण्यापेक्षा आधी आपल्या स्वतःत बदल केला पाहिजे. कारण मी बदल केला माझ्यात तर आपला निश्चित उपयोग खूप खुश आहेत.
बांधव सुद्धा शकतो.
आणि मी आज ज्यांना ज्यांना प्रत्येकाला विनंती केलेली आहे ते म्हटले की आम्ही 100% मतदान करू. आज मी कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत, प्रत्येक रुग्णालय आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी मला वेळ मिळतो त्या ठिकाणी प्रत्येकाकडे जाऊन मी मतदानाची विनंती करतो. लोकं काही वेळेस ही गाडी पाहून म्हणतात की तुम्ही मतदानाला उभे आहेत का? मी म्हटलं मतदानाला आम्ही उभो नाही, परंतु आपलं जे राष्ट्रीय कार्य आहे त्याच्याकरता मी सतत सतत फिरत आहे. ऊन पाहत नाही किंवा इतर गोष्टी पाहत नाही. एकच ध्येय मनात आहे की जास्तीत जास्त मतदाना वाढलं पाहिजे. आणि माझ्याकडे पाहून आज काही लोकं तरी तयार झालेले आहेत की तुमच्याकडे पाहून आम्ही मतदान करू.
शतकवीर रक्तदाते तसेच विविध राष्ट्रीय कार्यात स्वयंपूर्ण सहभागी असतात. त्यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी असल्याने मतदान जनजागृतीकरता त्यांच्या जनजागृतीचा निश्चितच फरक पडेल.
13 मेला आपण मतदानात सहभागी होणार आहोत. जळगाव आणि रावेर लोकसभेचं मतदान या ठिकाणी होणार आहे. तर मला अशी विनंती करावीशी वाटते आहे सुदृढ नागरिकांना की त्यांनी माझ्याकडं एक व्यंगधारी माणसाला पाहून आपण आपल्यात काहीतरी बदल करा आणि एक 100% मतदानाकरता आपण निघालं पाहिजे. आणि मला एक जिल्हा प्रशासन असेल किंवा निवडणूक आयोग असेल त्यांना मला सांगावं असं वाटतं की काही काही पोलीस बांधव आपल्या ड्युटीला असतात किंवा इतर अधिकारी कर्मचारीसुद्धा असतात, तर त्यांनाही असं वाटतं की आम्ही या ठिकाणी अनेकांचं मतदान करून घेत आहोत परंतु आमचंच मतदान होत नाही. तर प्रशासनाने त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की जे आपल्या जे पोलीस बांधव असतील किंवा शासकीय कर्मचारी असतील त्यांचंही मतदान त्याच ठिकाणी कुठल्याही प्रकृतीत आपल्या चौकटीत आणून त्यांचं मतदान जर घेतलं तर निश्चित त्याचाही खूप मोठा परिणाम होईल. कारण अनेक हजारो कर्मचारी आहेत की त्यांचं मतदानच होत नाहीत आणि बॅलेट पेपरने कधी वेळेवर पोचतं कधी पोचत नाही, तर म्हणून त्यांचं मतदानसुद्धा जागेवरच होण्यासंदर्भात काहीतरी कार्य 100% झालं तरच आपला राष्ट्राचा विकास होऊ शकतो.
मतदान केली पाहिजे.
म्हणून माझी नम्र आणि कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे की 13 मेला सकाळी 7 वाजल्यापासून न चुकता मतदानाला जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपला जळगाव जिल्ह्याचा पॅटर्न देशभर राबवला पाहिजे असं मला वाटतं.